हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. छान असं ऊन पडलंय. तर झालं आता काम बघा. बाळाला दवाखान्यात आणलं, भात केला, भात भाजी खाल्ली, जेवण केलं. जेवण झाल्यानंतर बाळाला गोळी पाजली. गोळी पाजून बाळ झोपलंय आता सध्या. आणि मग नंतर न कपडे धुतले, भांडी घासली, शेण काढलं, तो का गायांना पाणी ठेवलं, कपडे वाळायला टाकले. आणि आता काय झालं होतं, तरी पण दोन बाळं राहिली होती बाळांशी केलेली. तर मी आता ती शी काढून बाळती ती ठेवल्या ती. तर बघा कोण धुते. चिऊ. एक पॅन्ट आणि दोन बाळती आहे, तर सूची दोन आणि एक शीच होतं, पण मी धुवून दिलं तिला. तर ती साबण लावून लावून घसरत देती. काय करते बाळ? इकडे बघ, काय करते? लय हाऊस आहे ना तुला. तर तिला आहे ना लय काम करायला आवडतं माझ्यासोबत. आता तिनं धुणं वाळल्याला काढून आणलं मी सकाळनं धुतलेलं, आणि आईंचं, बाळाचं आणि चिऊचं राहिलं होतं. मी ताईंचं, माझं आणि अनुचं दोन तीन धुवून टाकलं होतं. तर आज काय सकाळपासून वेळच नाही भेटला. स्वयंपाक उठली सकाळनं, स्वयंपाक केला, चपात्या केल्या, मेथीची भाजी केली आणि अजून मला भाजी केली पातळ बटाट्याची. आणि असंच भांडी घासली, झाडून मारला, पसारा आवरला, परत कपडे धुतली, बाळाला नेऊन आणलं. तर मगाच्या व्हिडिओत बघितलं तर लई गडबड होती, त्याच्यामुळं काय. तर बघा असं उन्हात मस्त घर दिसतंय छानपैकी, झाडं ही. झालं का बाळ? सारखंच धुती. तर असू द्या, चला. ताई झोपल्यात घरात म्हणून ताईंना नाही दावते. जरा विश्रांती. ताईंना उद्या जायचं टाके कोरडे म्हणजे निघलेत का बघायला, टाके तोडून यायला. तर निघतील कोरडे मला वाटतं, कारण का आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे चालू आहे जेवण वगैरे. त्यांच्यासाठी माझ्यासाठी केली ती पातळ भाजी आणि ह्यांना केली ती सगळ्यांना मेथीची भाजी. तर येतेलं आता ही पण येतेलं, पण म्हणलं अगोदर छान एक व्हिडिओ काढून टाकावा. आई तर आज काय नाही व्हिडिओ भेटल्या, पण संध्याकाळी टाकल मी नक्की. तर बाय सगळ्यांना, कसा वाटतो ती सांगा व्हिडिओ.